अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई यांच्यासाठी आता शासन निर्णय आलेला आहे आणि चौदा तीन दोन हजार पंचवीसला हा जो शासन निर्णय आलेला आहे, तर त्यामध्ये काय आहे, त्यामध्ये शासन निर्णय काय आदेश दिलेले आहेत हे आपण बघणार आहोत. तर आताची नवीन अपडेट आलेली आहे, नेमकं काय आहे त्या शासन निर्णयामध्ये सर्व काही जाणून घेऊया. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व गटप्रवर्तकताई यांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ता तसंच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीची सर्व काही माहिती, त्याचबरोबर शासन निर्णय जे नवीन जी आर येत असतात त्याबद्दलची माहिती, त्याचबरोबर जे शासकीय योजना असतात नवनवीन त्या योजनेबद्दलची सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे आणि हा तुम्ही दिनांक बघू शकता, तेरा मार्च दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आलेला आहे. कारण की आज चौदा तारीख आहे आणि आज चौदा तारखेला धुळीवंदन आहे आणि रंगपंचमी असल्यामुळे आज सरकारी जे कार्यालय आहेत यांना सुट्टी आहे, म्हणून हा तेरा तारखेचा जो शासन निर्णय हा मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती योजनेअंतर्गत शक्ती सदन या उपयोजनेमध्ये अडचणीत व अनैतिक व्यापारात अडकलेल्या महिलांना सहाय्य व पुनर्वसन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या युनिटला शक्ती सदन म्हणून मान्यता देण्याबाबत. तर हा महिला व बाल विकास विभागाकडून हा शासन निर्णय आलेला आहे आणि तारीख तुम्हाला मी सांगून दिली आहे. तर आता बघा इथं प्रस्तावना काय आहे. इथं केंद्र पुरस्कृत स्वाधार व उज्ज्वला या योजना मिशन शक्ती या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत शक्ती सदन या उपाय योजनेमध्ये विलीन करण्यास वाचा क्रमांक एक अन्वये निर्देशित केले आहे. त्या अनुषंगाने सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसपासून राज्यात शक्ती सदन योजना राबवण्यास वाचा क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येली आली आहे. तसेच वाचा क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये शक्ती सदन योजनेच्या अंमलबजावणीकरिता प्रशासकीय व इतर बाबी निश्चित करण्यात आल्या आहेत. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती योजनेअंतर्गत शक्ती सदन या उपाययोजनेमध्ये राज्यातील अडचणीत व अनैतिक व्यापारात अडकलेल्या महिलांना सहाय्य व पुनर्वसन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या युनिटला शक्ती सदन म्हणून मान्यता देण्याची शिफारस केंद्र शासनास करण्यात आली होती. त्यानुसार स्व सदर स्वयंसेवी संस्थांच्या युनिटला केंद्र शासनाने शक्ती सदन म्हणून मंजुरी सहाय्य व पुनर्वसन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या युनिटला शक्ती सदन म्हणून मान्यता देण्याची बाब वि शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासन निर्णय काय आहे. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती योजनेअंतर्गत शक्ती सदन या उपाययोजनेचे राज्यातील अडचणीत व अनैतिक व्यापारात अडकलेल्या महिलांना सहाय्य व पुनर्वसन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या पुढील युनिटला शक्ती सदन म्हणून मान्यता देण्यात येत आहे. तर इथं बघा जिल्हे दिलेले आहेत आणि त्या संस्थेचे नावं आहेत ती दिलेली आहेत. तुम्ही बघू शकता चंद्रपूर, बीड, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पालघर, लातूर, गडचिरोली, भंडारा, धाराशिव, नागपूर, उप मुंबई उपनगर, पुणे त्याचबरोबर अकोला, लातूर, सांगली, भंडारा, वाशिम, अकोला. तर इथं बघा या जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत आणि स्वयंसेवी संस्थांची नावंसुद्धा इथं दिलेली आहेत. तर दोन इथं बघा, अडचणीत व अनैतिक व्यापारात अडकलेल्या महिलांना सहाय्य पुनर्वसन करणाऱ्या सदर संस्थांच्या युनिटला शक्ती सदन म्हणून देण्यात आलेली मान्यता ही शास आदेशाच्या दिनांकापासून पाच वर्षासाठी राहील. पाच वर्षानंतर या संस्थांच्या युनिटची तपासणी करून संस्थेच्या युनिटला शक्ती सदन म्हणून फेरमान्यता द्यावी किंवा कसे याबाबत शासन जे निर्णय आहे या शासन स्तरावरून घेण्यात येईल. तसेच सदर स्वयंसेवी संस्थांच्या युनिटमध्ये अनुचित प्रकार घडल्यास किंवा केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार अथवा वाचा क्रमांक दोन येथील शासन निर्णयातील तरतुदीनुसार संस्थेचे युनिट चालवण्यात येत नसल्यास त्याबाबतचा अहवाल आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांच्यामार्फत सादर शासनास सादर करण्यात यावा. एखाद्या संस्थेच्या युनिटची शक्ती सदन म्हणून मान्यता रद्द करण्याचे सर्व अधिकार शासनास राहतील. तर बघा, उपरोक्त स्वयं सर्व स्वयंसेवी संस्थांनी त्यांच्या शक्ती सदन युनिटची सक्षम पोर्टलवर नोंदणी करून सद्यस्थितीत दाखल असलेल्या सर्व प्रेषितांची प्रवेशितांची माहिती करून घेणे अनिवार्य आहे. तसेच यापुढे संस्थेत दाखल होणाऱ्या प्रवेशिताची सर्व आवश्यक माहिती स प्रवेशिता संस्था संस्थेत दाखल झाल्याच्या दिनांकापासून दोन दिवसात सक्षम पोर्टलवर ब करणे बंधनकारक आहे. सदर संस्थेचे मूल्यनिर्धारण करीत असताना संस्थेमार्फत सक्षम पोर्टलवर नोंदणी केलेल्या प्रवेशितांच्याच आधारे करण्यात यावे. उपरोक्त संस्थांच्या युनिटमधील कर्मचारी व पदाधिकारी यांना सक्षम पोर्टलच्या अनुषंगाने प्रशिक्षण देण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांची राहील. सदर संस्थांनी त्यांच्या शक्ती सदन युनिट केंद्र व राज्य शासनाचे यापूर्वी निर्गमित केलेल्या व वेळोवेळी निर्गमित करण्यात येणाऱ्या आदेश निर्णयानुसार अंमलबजावणी करणे बंध बंधनकारक राहणार आहे. तर बघा, राज्यातील अडचणीत व अनैतिक व्यापारात अडकलेल्या महिलांना सहाय्य पुनर्वसन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या युनिटला शक्ती सदन म्हणून मान्यता देण्याची हा जो केंद्र सरकार शासन निर्णय आलेला आहे आज राज्य सरकारचा, सॉरी केंद्र सरकारचा नाही राज्य सरकारचा, तर हा शासन निर्णय आज आलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मी वाचून दाखवलं की काय शासन निर्णय आदेश आलेला होता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.